राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Vijaysinh Mohite Patil व त्यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीला नारळ देत भाजपचे कमळ हाती धरले आहे. पण या सर्व परिस्थितीला खुद्द पवार कुटुंबीयच कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. या विरोधाला 40 वर्षापासूनचा इतिहास आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांचे वडील कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील हे तत्कालीन उपमुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या गटाचे मानले जात होते व शरद पवार हे वसंतदादा पाटील यांचे राजकीय विरोधक होते. अनेक वेळा वसंतदादा पाटलांच्या विरोधात शरद पवार यांनी महाराष्ट्रात राजकारण केले आहे. तर पवार मुख्यमंत्री झाले ते देखील वसंतदादा पाटील यांना डावलूनच. त्यामुळे शंकरराव मोहिते पाटील हे देखील ओघाने पवार यांचे राजकीय वैरीच ठरले होते. वसंतदादा पाटील यांच्या निधनानंतर मोहिते पाटील गटाने पवार यांच्याशी तडजोड करण्याचं धोरण अवलंबलं. ज्यावेळी विजयसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या राजकारणाचा प्रवास सुरू केला त्यावेळी त्यांनी शरद पवारांचे नेतृत्व स्वीकारले व आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. जरी मोहिते पाटील मनापासून पवार यांना साथ देत असले तरी पवार यांच्याकडून मोहिते पाटलांना काही अंतर ठेवूनच वागणूक दिली जात होती. याचा प्रत्यय 2009च्या निवडणुकीत आलाच. विधानसभा फेररचनेमध्ये माळशिरस हा मतदारसंघ राखीव झाला. त्यामुळे मोहिते पाटील हे शेजारच्या पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून उभे राहिले, पण राष्ट्रवादीच्याच पवार समर्थक एका गटाने त्यांचा पराभव करण्यास हातभार लावला होता. मोहिते पाटलांच्या भक्कम साथीमुळे सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी प्रबळ झाली होती. त्याचमुळे राज्यात एकमेव सोलापूर जिल्हा असा होता की त्या ठिकाणी असलेली सर्व सत्तास्थाने हे मोहिते पाटलांच्या कार्यकुशल नेतृत्वामुळे राष्ट्रवादीच्या ताब्यात ठेवण्यात यश आले होते. ज्यावेळी 1999ला राष्ट्रवादीची स्थापना झाली त्यावेळी काँग्रेसमधून मुख्यमंत्रीपदाची संधी असताना देखील मोहिते यांनी पवार साहेबांना साथ देत राष्ट्रवादीत प्रवेश केला. राज्यात आघाडीचे सरकार येऊन देखील त्यांना पवार यांच्याकडून मोहिते पाटलांचा योग्य सन्मान राखताना दिसत नव्हता. म्हणूनच मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखालील 18 ते 20 आमदार काँग्रेसच्या वाटेवर असल्याचा सुगावा लागताच पवार यांनी मोहिते पाटलांना काही महिने तरी उपमुख्यमंत्री पदावर विराजमान केले, तर त्यांचा मुलगा रणजितसिंह मोहिते पाटील यांना राज्यसभेचे खासदार देखील केले. तेव्हापासूनच पवार यांच्याकडून मोहिते पाटील यांचे खच्चीकरण करण्यास सुरुवात झाली होती. पवार यांच्या याला गाड त्याला गाडच्या राजकारणाला कंटाळून अखेर मोहिते पाटील पितापुत्रांनी भाजपमध्ये प्रवेश केला.